नमस्कार मित्रांनो, Visu Trade Guide या आमच्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण बचत, गुंतवणूक आणि कंपाऊंड रिटर्न याबद्दल एका प्रसिद्ध गोष्टीद्वारे जाणून घेणार आहोत. गोष्टीचं नाव आहे कोंबडी, अंडी आणि श्रीमंतीचा मंत्र. एका वेळची गोष्ट आहे. एका गावात एक सामान्य शेतकरी राहत होता. त्याच्याकडे होती फक्त एकच कोंबडी. त्याच्या मनात विचार आला, या कोंबडीपासून आपण कसा फायदा मिळवू शकतो? त्याला पर्याय सुचायला लागले. झटपट फायदा, कोंबडी कापून खायचं. शेतकऱ्याच्या मनात विचार आला, कोंबडी कापली, ताजी मटणाची भाजी केली, मस्त जेवण केलं तर मजा येईल. पुन्हा त्याला एक नवीन कल्पना सुचली. या कोंबडीचा आपण खोटा खोटा अपघात घडवून आणला तर कोंबडीचं मटण आणि ड्रायव्हरकडून पैसे दोन्ही मिळवता येईल. भन्नाट आयडिया. पण यात एक रिस्क होती, कोंबडीचं मरण. दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे काहीच उरणार नव्हते. कोंबडीही नाही, अंडीही नाही, उरणार होते फक्त रिकामा अंगण. झटपट नफा घेणं म्हणजे रिस्की ॲसेटमध्ये गुंतवणूक करणं. हे आहे मूळ गुंतवणूक, खाणं. एकदाच फायदा, पण पुढे काहीच नाही. मग दुसरा मार्ग निवडला, कोंबडीला जपून ठेवायचं आणि रोजचं अंड घ्यायचं. थोडं थोडं मिळतं, पण नियमित मिळतं. विक्री सुरू करता येईल, पैसे यायला लागतील. ही आहे SIP, mutual fund, RD सारखी गुंतवणूक. रोजचं अंड म्हणजे सातत्याने मिळणारा परतावा. पण त्याचं शहाणपण एवढ्यावर थांबलं नाही. शेतकऱ्याने काही अंडी उबवायला ठेवली, त्यातून आली पिल्लं. ही पिल्लं झाली कोंबड्या आणि त्या कोंबड्या सुद्धा अंडी देऊ लागल्या. हेच आहे कंपाऊंड इफेक्ट. नफा पुन्हा गुंतवला आणि नफ्यावर नफा मिळवला. पण मित्रांनो, कोंबडी जपली नाही तर काय होईल? चोरी होऊ शकते, रोगराई होऊ शकते आणि सगळं थांबू शकतं. गुंतवणूक करताना धोकेही पाहायला हवेत. इन्शुरन्स, डायव्हर्सिफिकेशन आणि रेग्युलर मॉनिटरिंग आवश्यक आहे. मग काय केले शेतकऱ्याने बघा. कोंबडी सांभाळली, अंडी घेतली, पिले घेतली आणि सावधगिरी बाळगली. काही अंडी विकली, काही उबवली, काही राखून ठेवली. आता त्याच्याकडे खूप साऱ्या अंडी देणाऱ्या कोंबड्या आहेत. फक्त एका कोंबडीपासून त्याने हा सगळा प्रवास पूर्ण केला होता. तो आता खूप खुश आहे, खूप आनंदी आहे. त्यानं गुंतवणुकीचा सोपा मंत्र शिकला. मूळ जपा, परतावा नियमित घ्या, नफा पुन्हा गुंतवा, धोके कमी करा, सावध राहा. तुमच्याकडे जर एक कोंबडी आहे, म्हणजे एक संधी, एक भांडवल, तर तुम्ही काय करणार? कोंबडी खाणार का अंडी विकणार की पिल्लं तयार करून श्रीमंत होणार? तुमचं मत कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्याकडून ऑनलाईन शेअर मार्केट शिकण्यासाठी व्हॉट्सअप करा 7030200750वर. धन्यवाद.